शेवटी आहे ना. काय आणलं? काय आहे ते?
नमस्कार.
डॉक्टरचं सामान.
डॉक्टरचं सामान.
हा.
खरं खोलून दाखव आता चल.
हा.
थांबा. थांबा.
हां हाय.
तुला आता डॉक्टर सामान इकडे भेटलं किती मारतो तुला मम्मी कोणते.
<laughs> चालू आहे ओरडा खाणं चालू आहे धनुबाईचा आहे ना बाई. नीट बसा, नीट बसा, नीट बसा. मांडी घाला, मांडी घाला. थांबा.
वाव.
यात काय काय दिसायलं?
हे दिसायला
चष्मा.
चष्मा हे दिसतात शवार.
उलटा झाला ते सरळ लाव. काय आणलं?
हे चष्मा, चाकू,
कैची.
कैची. काय
<laughs> हे बघा किती मस्त आहे दात.
काय
दात. हे बघ, हे ब्रश आहे. ब्रश होता नाही तर हे ब्रश आहे बा, ब्रश. या वर, ये वर, ये ये हे का, ये वर, ये वर.
बरे.
अजून हे बघा, हे असं कानात, हे असं घाल कानात. हं.
आता तोल टाकले मारतो धरून आता.
हे पा
हे असं तपासायचं. पुन्हा हे चाकू आहे ना वाटते.
हे पा
हम्म.
हे चाकू.
हे पा चाकू.
हे काय?
हे काय?
ते ताप मोजायचं वाटतंय.
ताप मोदक.
इंजेक्शन. इंजेक्शन किती मोठं आहे. <laughs>
हा.
इंजेक्शन किती मोठं आहे. अरे मला इंजेक्शन किती. अरे बापू. अजून काय?
हे
ये हे हे वाटतं चिमटा, चिमटा.
चिमटा चिमटा. हा.
हे ट्रे है ना.
हा. हम्म.
हे पडे हे
हे
मलम.
मलम.
हे मलम आहे. आणि यात हे असंच पुष्टा आला आणि हे एक ट्रे आला. यात ठेवायचं.
ते
त्याचं झाकण आलं का याचं?
त्याचं ढाकण आलं नाही. हे काय आहे का ना? हे हे काय आहे?
नाही मला
अर हो, तुला आणलं. ती तुझी बहीण नाही का छोटी?
काय आहे पप्पा? पप्पा हे काय आहे?
ते
पुन्हा हे एक हे.
काय आहे? अच्छा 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 अच्छा.
पुन्हा हे काय आहे?
हे हे काचातून पाहायचं ते हे.
आ अच्छा.
ए थोडंच घाल नको.
किती किती होते?
आता हरपवू नका.
तू वाजू का? ठीक.
सृष्टीले सृष्टी सृष्टीले. चल आता एक एक करून दाखवू काय काय आहे तर. हे बघा, थांब, मी दाखवते.
ते चित्र कोणतं चित्र?
हे बघा, ही आहे कैची. कैची आहे ना, कैची. हे काय आहे?
ते पाणी गरम करायचं इंजेक्शन वाटते ते.
काहीतरी आहे ते.
हिटर हिटर पाणी गरम करायचं, सुई घ्यायचं.
मम्मी, ही माझं कॅच कापायचे.
हे
ते
मम्मी, आता घालून दाखवते.
आणि हे एक, हे काय आहे?
हिच्यात नाव हे इथं.
हे काय? हा, याच्यावर नाव आहे तर.
टूथब्रश. स्कॅ सी कॅलिपियर
इकडे पहा आमचा डॉक्टर. उलट झालं डॉक्टर.
टेस्ट refill
हे पहा.
आता हरपवू नका बरं डॉक्टर.
test refill test
doctor करा आता.
ear infection
हा
मला हेच लय आवडलंय बघा, किती मस्त दात येते. हे हे हे
infection tool
या चाकू कापून घेते.
बघा दात. चला
चला, हे दे आमचं.
dental meter.
बाय.
बाय सृष्टी, बाय. ए सृष्टी कशी करायली? <laughs> तिच्या तीच तपासायली.
बाय. दे.
बाय.
दे.